नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची आणि आनंदाची बातमी महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः मराठा समाज बांधवांसाठी घेऊन आलोय. ते म्हणजे असं की पोट्टे हो आपण जिंकलो, मराठ्यांनी Mumbai काबीज करून दाखवली, जे अशक्य होतं ते आपण शक्य करून दाखवलं आणि महाराष्ट्रात आज सुवर्ण दिन आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि कोकण पट्ट्यामधला मराठ्यांना सुद्धा आजचा सुवर्ण दिन आहे. आरक्षणाचे मार्ग आपल्यासाठी मोकळे झालेले आहेत. हे शब्द आहेत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे. होय, manoj jarange patil पाच दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होते. एकोणतीस ऑगस्टला सुरू झालेलं हे आमरण उपोषण आज दोन सप्टेंबरला या ठिकाणी त्यांनी सोडलेले आहे. विशेष म्हणजे आपल्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेल्या दोन वर्षापासून ते वेगवेगळी आंदोलनं करतायत. गेल्या वर्षी वाशीपर्यंत धडक मारलेल्या जरांगे पाटलांनी यावेळेस मात्र थेट मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत धडक मारली. राज्य सरकारनं वेगवेगळ्या कसोट्यावर जरांगे पाटलांना रोखण्याचा प्रयत्न कूटनीतीनं त्या ठिकाणी केला, परंतु जरांगे पाटलांनी गनिमी कावा करत लाखो मराठा समाजासोबत, बांधवांसोबत अखेर Mumbai गाठले आणि आझाद मैदानावर सुद्धा त्यांनी आंदोलन केलं. न्यायालयीन प्रक्रियेतून ते गेले, अनेक अडीअडचणीतून ते सामोरे गेले, पण आंदोलनावर ठाम राहिले आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारने जे आश्वासन दिले ते पूर्ण करा आणि आम्ही ज्या कायद्यानं मागण्या केलेल्या आहेत त्या मान्य करा, तोपर्यंत मी Mumbai सोडणार नाही, यावर जरांगे पाटील ठाम राहिले. शासनानं किंवा सरकारमधल्या प्रतिनिधींना जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे थेट लक्ष दिलेलं दिसलं नाही किंवा त्यांच्या स्टेजवरती ते जाऊन त्यांच्या भेटी घेताना दिसलं नाही, परंतु जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता ही दिवसेंदिवस जशी वाढत गेली, आंदोलन तोडण्याचा प्रयत्न झाला परंतु ते तुटलं तर नाही, ते दुप्पट ताकदीनं मुंबईमध्ये वाढत जाताना राज्य सरकारला या ठिकाणी दिसलं आणि जरांगे पाटील आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय Mumbai सोडणार नाही याचा विश्वास सरकारला सुद्धा वाटला. मुख्यमंत्री Devendra Fadanvis या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होते, परंतु माध्यमांच्या समोर येणं आणि या आंदोलनाच्या विषयी स्पष्टपणे बोलणं यांनी त्यांनी सातत्यानं टाळलं. परंतु या आंदोलनादरम्यान जरांगे पाटलांचं म्हणणं ऐकणं आणि त्यांना राज्य सरकारची भूमिका पटवून देणं यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीचे जे प्रमुख आहेत निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेब हे सातत्यानं जरांगे पाटलांना भेटले, त्यांना बोलले आणि जे जे काही अभ्यास आतापर्यंत झालेला आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी माहिती जरांगे पाटलांना दिली आणि जरांगे पाटलांची आता काय भावना आहे, काय भूमिका आहे ही सुद्धा त्यांनी ऐकून घेतली. परंतु जरांगे पाटील यावर समाधानी नव्हते. परंतु यानंतर मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे ज्यावरून चंद्रकांत पाटलांना बाजूला हटवून त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटलांना अध्यक्ष केलं होतं, याच राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीच्या बैठकावर बैठका झाल्या अनेक विचार, अनेक जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्या यांचा सगळ्यांचा ताळमेळ घालण्यात आला. राज्य सरकारचे महाधिवक्ता हे या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा अनेक घडामोडी आणि अनेक चर्चा या ठिकाणी केल्या आणि अखेर जरांगे पाटलांना जी आरचा अध्यादेशाचा मसुदा दाखवण्यात आला. त्यामध्ये जरांगे पाटलांनी सुधारणा सुद्धा सांगितल्या. जरांगे पाटलांच्या सोबत जी अभ्यास समिती आहे, त्यांचे कायद्याचे काही अभ्यासक आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी हा मसुदा दाखवला आणि याच्यामध्ये काही छोटे मोठे बदल होते ते त्यांनी राज्य सरकारच्या या मंत्रिमंडळाच्या उपसमितीला म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या समितीला त्या सांगितल्या आणि त्यानुसार या समितीनं या त्रुटी ज्या काढलेल्या आल्या होत्या किंवा जे शब्द याच्यामध्ये वाढवणं आणि कमी करण्याच्या सूचना जरांगे पाटलांनी केल्या, अगदी त्याच पद्धतीनं जी आर मध्ये बदल केला आणि तो जी आर जरांगे पाटलांना त्या ठिकाणी आणून दाखवला. हा जी आर जो दाखवला किंवा जरांगे पाटलांच्या हाती दिला तो जी आर डी एस न्यूजच्या स्टुडिओमध्ये आहे, आपल्या हाती आहे. या जी आर मध्ये काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु दुसरा भाग असा आहे की या समितीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोबतच मंत्री असलेले उदय सामंत होते, माणिकराव कोकाटे होते, प्रताप सर देसाई होते, सर नाईक होते, यासोबत शिवेंद्र राजे शिवेंद्र सिंह राजे भोसले हे सुद्धा या समितीमध्ये उपस्थित होते. मित्रांनो, या सगळ्या चर्चेनंतर जरांगे पाटलांनी ज्यावेळेस सगळ्यांचा विचार घेऊन या जी आरला जो काही मसुदा बनवून आणला होता याला सिग्नल दिला आणि त्यानंतर हे तयार झाला त्या जी आर मध्ये आणि याचमध्ये हैदराबाद गॅजेटचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये म्हणजे दुसऱ्या पानावरती तिसऱ्या नंबरच्या पॅरेग्राफमध्ये असं सांगितलंय की मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. माजी न्यायमूर्ती किंवा मान्य न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याकरिता त्या समितीसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अखेरपर्यंत मुदतवाढ सुद्धा देण्यात आल्याचा उल्लेख या जी आर मध्ये आहे. आणि त्यानुसार हैदराबाद गॅझेट लागू कसं करता येईल महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये या संदर्भात सुद्धा निर्णय या गॅझेट या जी आर मध्ये दिलेला आहे. आणि तिसऱ्या पानावरती यामध्ये अनेक कायद्यांचा उल्लेख करत शेवटचा जो पॅरेग्राफ आहे हा अत्यंत महत्वाचा आहे याच्यामध्ये, कारण हैदराबाद गॅझेट लागू करायचंय, मराठवाड्यातल्या कुणबीच्या नोंदी अधिक प्रमाणात शोधायच्या आहेत आणि कुणबी असेल किंवा कुणबी मराठा असेल किंवा मराठा कुणबी असेल या पद्धतीच्या जर नोंदी सापडल्या तर त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण आहे, हे मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं होतं. आणि त्या नोंदी शोधण्यासाठी आणखी एक उपसमिती म्हणजे सहाय्यक समिती या ठिकाणी तयार करण्यात आली आणि प्रत्येक गाव पातळीवर हे तीन सदस्यीय समिती राहणार आहे, ज्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी असणार आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी असणार आहे आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशा तिघांची समिती प्रत्येक ग्राम पातळीवरती असणार आहे, जी त्या गावामधल्या कुणबींच्या नोंदी शोधणारे, मराठांच्या मराठा कुणबीच्या नोंदी शोधणारे आणि कुणबी मराठा अशा सुद्धा नोंदी शोधणारे आणि हैदराबाद गॅझेटमध्ये जो उल्लेख झालाय त्या अनुषंगानं सुद्धा आपापल्या गावावरती या नोंदी शोधणार आहे. परंतु या पुढं एक महत्वाचा पॅरेग्राफ आहे, तो तुम्ही अवश्य ऐका. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करायचे आहे. म्हणजे त्यांना सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र मिळेल आणि ते ओबीसी प्रवर्गात येतील. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. असा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील असं या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ सगळे सोयरेच्या संदर्भात जी मागणी जरांगे पाटलांनी केली होती त्या सगळे सोयरेच्या संदर्भातला जो काही महत्वाचा मुद्दा आहे तो यामध्ये आहे. म्हणजे ज्यांना कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले, त्यांची व्हॅलिडिटी पण झालेली आहे, अशा व्यक्तीनं जर त्याच्या नातेसंबंधामध्ये हा माझाच नातेवाईक आहे आणि हा सुद्धा कुणबीचा आहे असं जर शपथपत्र त्यानं दिलं तर त्याची खातरजमा ही समिती करून त्याला सुद्धा कुणबीचं जातीचं प्रमाणपत्र देईल, म्हणजेच तो ओबीसी प्रवर्गात येईल असं या अध्यादेशामध्ये आहे. आणि मित्रांनो, हा अध्यादेश जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर जमलेल्या विराट जनसमुदायासमोर प्रत्यक्ष माध्यमांच्या समोर हा वाचून दाखवला. आपल्या मनामध्ये किंवा मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांच्या मनामध्ये किंवा जे त्यांचे ॲडव्होकेट समिती आहे किंवा त्यांच्यामध्ये अभ्यासू समिती जी आहे, इतिहास तज्ज्ञ जे आहेत, या सगळ्यांशी चर्चा करून त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले प्रत्येक प्रश्न त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या समितीच्या पदाधिकाऱ्यांना थेट माध्यमांच्या समोर लाईव्ह त्या ठिकाणी विचारले आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी मिळवलंय. आणि हैदराबाद गॅझेट हे लागू करण्याची प्रक्रिया या ठिकाणी तात्काळ सुरू करण्यात येते. आणि सातारा गॅझेटच्या संदर्भात जरांगे पाटलांनी प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सातारा गॅझेट सुद्धा आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील त्या ठिकाणी लागू करतोय, त्यासाठी आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ द्या. आणि छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी त्याची जबाबदारी घेतली की सातारा गॅझेट लागू करण्याची जबाबदारी माझी आहे, मला पंधरा दिवसाचा वेळ द्या. समितीच्या वतीने ही मागणी करण्यात आली आणि जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मोठ्या मनाने सांगितलं, पंधरा दिवसाचा वेळ तुम्ही मागताय, मी एक महिन्याचा वेळ देतो, परंतु सातारा गॅझेट सुद्धा त्या ठिकाणी लागू करा आणि त्यानुसार पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली लावा. म्हणजेच एकंदरीत जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की माझ्या समाजानं खूप सहन केलंय, अनेक अपमान त्यानं पचवलेत, अपमानानं माझ्या समाजाची मान खाली गेली आहे. आता या अध्यादेशामुळे, या जी आरमुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या लोकांना आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. विदर्भ असेल किंवा खानदेश असेल आणि कोकण असेल, या भागातल्या लोकांना यापूर्वीच कुणबीचे प्रमाणपत्र मिळून त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण आहे. परंतु न्यायमूर्ती शिंदे समितीला सहा महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे आणि ही मुदतवाढ संपूर्ण राज्यासाठी ही समिती आता काम करणार आहे आणि त्यामुळं शिंदे समिती राज्यभर कुणबीच्या नोंदी शोधेल आणि त्या पद्धतीनं आरक्षणात या मराठा समाजांचा समावेश होईल. परंतु आजचा हा जो जी आर आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी सुवर्ण दिन आहे आणि त्यामुळे त्यांनी आपल्या ग्रामीण भाषेमध्ये किंवा नेहमीच्या भाषेमध्ये, स्टाईलमध्ये त्यांनी घोषणा केली, पोट्याहो आपण जिंकलो, गुलाल उधळायला हरकत नाही, मराठ्यांनी Mumbai काबीज करून दाखवली आणि जे अशक्य होतं ते आज शक्य झालंय, त्यामुळे आज आपला विजय झालेला आहे असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जे हजारो लाखो मराठा बांधव होते, जे आझाद मैदानावर होते, त्यापेक्षा अधिक संख्येनं ते Mumbai शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये होते. त्यांनी माध्यमातून ही सोशल माध्यमातून ही बातमी पाहिली आणि त्या ठिकाणी एकच जल्लोष करायला सुरुवात केली. ढोली बाजा वाजले, डफडे वाजले, गुलालही उधळला आणि गाडीमध्ये असलेल्या लाऊडस्पीकरमधून वेगवेगळे गाणे वाजवत यांनी जल्लोष करत नाचत आपला आनंद त्या ठिकाणी व्यक्त केला. जरांगे पाटलांनी या ठिकाणी सांगितलं, त्यांना भावनिक झाले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, त्यांना बोलताही येत नव्हतं, इतके ते भावनिक झाले होते. आणि अशा वेळेला त्यांनी सांगितलं की माझ्या बांधवांनी, मराठा समाजानं खूप अन्याय सहन केला, माझे पोरं, माझा समाज खूप हुशार आहे, माझ्या समाजातले मुलं मुली अत्यंत हुशार आहेत, शिक्षणामध्ये मोठ्या टक्केवारीनं ते पास होतात, शिक्षणामध्ये जरी असले तरी आरक्षणामध्ये ते मागे होते आणि त्यामुळे नोकरीची संधी त्यांना मिळत नव्हती. मोठे मोठे शिक्षण घेताना आर्थिक बाजू कमकुवत असल्यानं त्यांना ते शिक्षण घेता येत नव्हतं. पण आज या अध्यादेशामुळं माझा समाज हा मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी प्रवर्गात येतोय आणि आता इथून पुढं माझ्या मराठाला, माझ्या समाज बांधवाला मान खाली घालण्याची वेळ येणार नाही. ताट मानेनं यापुढच्या कालावधीमध्ये माझ्या समाजाची मुलं ही शिकतील आणि नोकऱ्या लागतील आणि त्यांचे कुटुंब सुद्धा सुधारतील अशी भावना जरांगे पाटलांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. एकंदरीत मराठा समाजाचा आणि जरांगे पाटलांचा हा दोन वर्षापासून नव्हे तर दोन हजार सोळा पासून जरांगे पाटील मराठा आरक्षण आरक्षणाच्या संदर्भात शिवबा संघटनेच्या माध्यमातून लढा देत आहेत, आंदोलन करतायत आणि या दोन वर्षामध्ये त्यांनी खूप काही सहन केलंय. त्यांनी आमरण उपोषण केलेत, त्यांनी रस्ता रोको केलेत, त्यांनी लाठी चार्ज सुद्धा आपल्या अंगावर घेतलाय, माता भगिनींना त्या ठिकाणी डोके फोडावे लागले, अनेकांवर गुन्हे सुद्धा दाखल झाले. अशा पद्धतीमध्ये स्वतःची शरीर प्रकृती सुद्धा त्यांनी खराब करून घेतलेली आहे. परंतु आज त्यांच्या लढ्याला या ठिकाणी यश आलंय असं त्यांनी स्वतः सांगितलंय आणि माझा मराठा समाज जिंकला असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. एकंदरीत मुंबईमध्ये येऊन त्यांनी जी धडक मारली आणि मराठा समाजाने एवढ्या लाखोच्या संख्येने त्यांना साथ दिली, उपाशी असताना दोन तीन दिवस तारांबळ झाली आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून ग्रामीण भागातून माता माऊल्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या जेवणासाठी भाकरी आणि चटणी आणि जे काही खाण्याचे पदार्थ आहेत ते सामाजिक संस्थेने आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठवले. या सगळ्यांचा विचार करून जरांगे पाटील तमाम मराठा बांधवांच्या समोर त्या ठिकाणी नतमस्तक झाले, सगळ्यांचे आभार मानले की मी लढा दिला तुमच्यासाठी, पण तुम्ही माझ्यासोबत होते म्हणून आज यश आलं, असे गौरव उद्गार सुद्धा जरांगे पाटलांनी मराठा समाज बांधवांसाठी आणि आंदोलनकर्त्यासाठी या ठिकाणी वापरलेले. याही पुढे जाऊन जर राज्य सरकारनं या दिलेल्या आश्वासनामध्ये आणि जी आर मध्ये जर काही गद्दारी केली, जर काही खोट केली तर मग माझ्याशी गाठ आहे, मी गप्प बसणार नाही. आमच्या या सगळ्या मागण्या जरी मान्य झाल्या तरी त्या संपूर्ण समाजापर्यंत पोहोचत नाहीत, लागू होत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही, गप्प बसणार नाही. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी मराठा समाजाच्या न्यायासाठी आंदोलन करत राहील, लढा देत राहील असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. आणि जर यामध्ये तुम्ही काही खोट निर्माण करताल, आमच्याशी विश्वासघात करताल तर सरकारमधल्या एकाही आमदार, खासदार आणि मंत्र्याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही असा सज्जड दम जरांगे पाटलांनी थेट या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या समोर आझाद मैदानावर लाखो मराठ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि माध्यमांच्या समोर दिलेला आहे. यातून जरांगे पाटलांचं लढवय्या नेतृत्व काय आहे आणि स्पष्ट वक्तेपणा काय आहे हा पुन्हा एकदा या ठिकाणी दिसून आला, तो स्पष्ट झाला. आणि ही जी काही घडामोड होती ही घडामोड तुमच्यापर्यंत सांगणं मला गरजेचं होतं, कारण पोट्टे हो आपण जिंकलो जरांगे पाटलांच्या या शब्दामध्ये, या वाक्यामध्ये काय ताकद आहे हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या जवळ गेल्यानंतर निश्चितपणे ते तुम्हाला समजेल, कारण मला वारंवार ते समजतं, लक्षात येतं. कारण मराठा समाजाने गुलाल तर उधळलाय, तोफा वाजवल्यात, गावागावामध्ये आता जल्लोष सुरू होत आहेत आणि हे सगळं जरांगे पाटलांमुळे झालेलं आहे. आणि हा जो काही अध्यादेश मराठा समाजाला दिलेला आहे तो राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलाय. त्यामुळे या पूर्ण लढ्याचं आणि या जी आरचं श्रेय हे राधाकृष्ण विखे पाटील यांनाच जातं असं थेट जरांगे पाटलांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. आणि एक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती की एवढा जर जी आर तुम्ही देत असाल तर मी उपोषण माझं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याच हस्ते सोडेल, परंतु मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांनीही या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी हा जी आर आमच्या हातात द्यावा, म्हणजे तुमच्यामध्ये आणि आमच्या मराठा समाजामध्ये जो काही वाद आहे, जे काही आकस आहे, जे ती भांडणं आहेत ते या ठिकाणी मिटतील, यासाठी तुम्ही यावं असं जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी आवाहन केलं, विनंती केली. परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे तिघही इथं नाहीत. दुसऱ्यांदा आपण त्यांना समोर आणण्यास सांगितलं, त्यावेळेस जरांगे पाटलांनी क्षणाचाही विचार न करता आम्हाला गरज नाही, ते यावेत मला अशी गरज नाही, कोतवालाच्या हातानं सुद्धा मी आपलं आंदोलन सोडायला तयार आहे, मला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नकोय, पण समाजामध्ये आणि त्यांच्यामध्ये जो तेढ निर्माण झालेला आहे तो मिटला असता म्हणून मी बोलवलोय, आता ते आले नाहीत, हा तेढ कायम राहील असं सुद्धा त्यांनी वाक्य या ठिकाणी वापरलं. हे वाद पुन्हा सुरू राहील हे जे काही बोलले यामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. मित्रांनो, जी माहिती मला आज दिवसभराची तुमच्यापर्यंत देणं योग्य वाटलं मी दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटील जे सांगितलं की मराठ्यांचा विजय झालाय, जल्लोष करा, किंवा राज्य सरकारनं दिलेला जी आर हा आपल्यासाठी आता लागू आहे, मराठा समाजाला राज्यभरातल्या आरक्षण मिळालंय का, कुणबीचे प्रमाणपत्र घेऊन मराठा समाज ओबीसी प्रवर्गात आलाय का, तुमचं काय मत आहे? तुम्ही तात्काळ या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असतात, त्या अत्यंत अभ्यासू असतात, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, जाताना विनंती करेल, डीएस न्यूजची ही माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यात आम्हाला सुद्धा सहकार्य करा आणि डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.